समुद्रात मासेमारी करायला गेलेली बोट बुडालेली आहे असं समजतंय. बचाव कार्य सध्या त्या ठिकाणी सुरू आहे. रायगडमध्ये उरणजवळ समुद्रात बोट बुडाली आहे. खरं तर सध्या प्रचंड पाऊस जसा होता तसाच वाऱ्याचा वेग सुद्धा खूप होता. समुद्र सातत्यानं खवळलेला होता आणि अशातच आता समुद्रात बोट बुडाल्याची घटना घडली आहे. बोटीत पाणी शिरलं आणि त्यामुळे बोटीला किनाऱ्यावर आणण्याचा प्रयत्न केला गेला, मात्र ही बोट बुडालेली आहे. ही दृश्य आपण बघतोय. रायगडमध्ये युद्ध पातळीवर सध्या बचाव कार्य सुरू आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, काय नेमकी घटना घडलेली आहे?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस हा raigad परिसरामध्ये देखील बरसत होता. ही संपूर्ण घटना raigad मधली आहे. समुद्रामध्ये मासेमारी बोट बुडल्याची घटना घडलेली पाहायला मिळत आहे. आपण जर पाहिलं तर 9:30 वाजताच्या सुमारास करंजा रिप्स येथे ही घटना घडलेली आहे. दरम्यान ही मासेमारी नौका गुजरात येथील असल्याची समजत आहे.
हम्म
घटनेची माहिती मिळताच CSF RF आणि नौदलाचे गस्त बचाव कार्य करण्यात आलेले सांगितले जात आहे. मात्र अपघात कशामुळे झाला, बोटीवर किती खलाशी होते, जीवितहानी झाली आहे की नाही, या किती नुकसान झालंय याबाबतची अधिक माहिती समोर आलेली नाही.
हम्म हम्म जी
वादळी हवामानामुळे मासेमारी बंदी असताना देखील सदरची बोट ही समुद्रात कशी आली, कुठून आली, त्यात ही बोट गुजरातची असल्याची माहिती मिळत आहे.
हम्म
नेमका प्रकार काय आहे याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मात्र या संदर्भात अद्याप तरी अधिकृत माहिती समोर आलेली नाही. या घटनेसंदर्भात महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड, मत्स्य परवाना विभाग आणि कस्टम पोलीस यांनी सदर घटनेसंदर्भात जातीने लक्ष केंद्रित करावे अशी मागणी कोळी बांधवांकडून सध्या करण्यात आलेली आहे.
हम्म
आणि आपण जर दृश्यामध्ये पाहिलं तर बोट बुडतानाचं पूर्ण हे भयानक दृश्य पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामध्ये किती खलासी होते किंवा किती नुकसान झाले याची माहिती समोर आलेली नाही. मात्र 4 दिवस पाऊस मुसळधार सुरू होता.
हम्म
हवामान खात्याने देखील अंदाज वर्तवला होता. सर्वांनी काळजी घ्यावी, गरज असेल तर घराच्या बाहेर पडावे अशी सूचना देखील केली होती. मत्स्य विभागाला देखील त्याच्या सूचना दिल्या होत्या.
जी
मात्र ही बोट गुजरातची असल्याचे समोर येते. त्यामुळे आता नेमकं प्रकरण काय आहे, नेमकी घटना कशी घडली याबाबतची अधिकृत माहिती अद्याप समोर आली नाही. आता थोड्याच वेळात ही माहिती समोर येऊ शकते.
हम्म जी शिल्पा, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.